बघा आपल्याला कोंबडी बसवायची असली का ना, कशी बसवी त्यात कोंबडी अंडी पिली काढण्यासाठी. बघा किती ठेवायचे अंडी, वीस एकवीस पंधरा सोळा अंडी ठेवायची असतात. तिला लावा बाहेर, बाहेर लावा तिला. मग तुला आधीच कळत नव्हतं का जाऊ नको म्हणून, या बाहेर. छान मस्त पिली निघते ती ह्याच्यातून. ती काय तिकडे एका पाटीत बसवील ती दोन तीन कोंबड्याची पिली निघली. आता ही शेवटची राहिली ती. हो हाय का? बरं, हे गावरान नाही तर म्हणून बारीक बारीक दिसते, तर तरी मोठे मोठे बघून ठेवले. तर काही काही तर लय छोटे छोटे राहते. तर नको आहे, नको नको फुटत असते ती बारकलीत ग.
ते नको ठेवायची नाही.
माग सर तू, माग सर. कोंबडी कुठे आहे? कोंबडी धरून आणा तिला. हे बघा किती आता आता एकवीस दिवस बसत असते ना कोंबडी. एकवीस एकवीस दिवसानंतर पिली निघत असते ह्याच्यातून. एकवीस दिवस कोंबडी ह्याच्यावर बसून गरमी नाही का ना पिल्ली तयार होत्यात. मग एकवीस दिवसानंतर त्यातून पिली निघतात.
ती नाही ठेवायची तिला.
नको बाया ठेवू ग. किती ठेवल्यात ताई तुम्ही पिली आता? किती ठेवल्यात? वीस ठेवल्यात का? आता तर ही वीस अंडी ठेवल्यात. ह्याच्यातून अशी काय सगळी वीस अंडी पिली निघत नाही तर त्यातून खराब काय निघतात,
तिथं असतील की काय
दोन तीन तरी निघतात. हा हा खरं तर काय करायचंय? बरंय बरंय बरंय, राहू दे राहू दे.
तिकडली पाटी एक आण.
तर ह्या तिन्ही टपाखाली आहे का ना तीन कोंबड्या बसविलेल्या आहेत आणि ही एक चार चौथी कोंबडी ही एक. हे उठून उघडून बघ, जाईन का उठून?
नाही जात वा.
हे बघा कशी कोंबडी बसली. हे आरडू नको की, एवढं आरडायला काय झालंय तिला? आता दहा बारा दिवस झालं बसलेली. ही अशी असते ती कोंबडी बसवायची पिल्ली काढण्यासाठी. ही चार कोंबड्या झाल्या बसविलेल्या आमच्या आता. हे बघा ही एक कशी आरडायला लागली. ह्याची कधी पिली निघते तर ह्याची आणि दहा बारा दिवसानं निघते. तर बसविली ती कोंबडी. हा बसली तक कशी उड्या मारायली. हे तुला नाही काय करीत बाई, तू बस आरडू नको बस. ही काय हिच्या खाली अंडी इथं गावरान आहे, गावरान कोंबडी. हिला किती दिवस झाला होता बसविलेली? हा तरी दहा बारा दिवस झाला असेल की. आयो एक पिलू निघलंय का ना? अरे एकच कसं काय निघलं? हे बघा एवढ्या ह्याच्यातून ही पिली निघायला लागले तिला वीस एकवीस दिवस वीस दिवस झालं एकच पिलू निघलंय. तेव्हा का कशी जवळ घेतली अंडी. मनाने निघतात. हे करून बघायचं का? एकच कसं काय पिलू निघलंय गडी ते?
ती एकच बघायचं.
हे काय आता एकच निघलंय पिलू. ती कोंबडी कुठे चालली? तुझा अंड आहे काय ते थोबाडे?
एकच पिलू निघले आता.
जाऊ का आता?
हा हा संध्याकाळ पुस्तक निघते ती.
चला पलीकडे तिला खेळायला चला.
चला चला लवकर बाहेर चला चला. नाही रे दादा, म्हणजे असं असतंय, तिला वाटायला टरकाला दिसलं ते तिला वाटलं तिच्याच खालचं अंड नेऊन टाकलंय काय की तिकडं, तर पळतच गेली उठून तिच्याकडं. तर आपल्या ह्या नुसते नुसती पिली बसविलेली तिथं, बाकीच्या कोंबड्या खाली शेडमध्ये कोंडलेल्या आहेत. ही पिल्यासाठी नुसतं इथं कोंडलेलं आहे एवढं, बाकीच्या सगळ्या खाली आहेत. हे आपले कारभारी शेरडाचं सकाळ सकाळ झाडायला, आज सकाळ सकाळ कोंबड्या बसविल्यात, कारण पुन्हा सगळ्या गेल्या पळून की सापडतच नाही त्या लवकर. आणि बघा आता आपल्याला झाडायचे, मला पण येऊ का मध्ये झाडायला? भूक लागली तुला? बरं देते का मग. बघा आमचं शेरडाचा दादा आणि आपले मालक झाडायलेत सकाळ सकाळ. हा झाडा झाडा झाडा.
शिकलोया माझं मागूया.
हा तुमच्या मागे यायचं.
हा माझं मागूया. तुला काय दाखव शिकलोया.
काय आहे तिथं? हा काय आहे तिथं?
या ही कोंबडी आमची, हे बघा आमची कोंबडी तर अंड करायला बसली.
कोंबडी अंड द्यायला बसली का? हा चला,
ही साधी कोंबडी आहे ना, गावरानची कोंबडी आहे.
हा चला झाडा तिकडचा झाडा. हे आपली थोडी शेरडे तरी लय कमी केले तर. चला बारकी पिली कुठे गेली ती?
पिल्ले बघा आमची.
बारकी पिली इथं पलीकडे. हे झाड तो कशी मारायली ही लंबुटी.
भांडू नका, भांड करू नका, कोणाला तरी लागल
भांडणं करू नका, झाडा पटपट दादा. दे इकडे मला झाडू दे पटपटा, दे बरं, दे मी झाडते.
नाही.
म्हणलं का एकदम चांग छान वाटतंय झाडायचं, शेण टाकायचं, कसं स्वच्छ गोटा करायचं. ही शेरड बांधून ठेवली का ना की खायला जागेवर टाकले की इतकं ऐकून होतं हे जमिनी. खात लय भारी असते, पण शेळ्यांचं खात लय चांगलं असते रानात टाकायला. अजून बाजूला पाठी आणतो दादा बाहेरून जाऊन तू.
हा तुमचीच लायकुलू, तुमची पाठीच लायकुलू.
आ नुसती पाठी घेऊन या जरा. बघा याचा म्हणजे असं वास म्हणजे वेगळाच येत असतो गोटा शेण झाडायचं म्हणलं का असं वेगळाच वास येतो. पाऊस पडल्यावर कसं फुफुट्याचा वास येत असतो, तसं ह्या शेणाचा वास येतो. सगळं झालंय आमचं, एवढंच राहिलं शेळ्या झाडायचं. त्या कोंबडी बसविली, खालच्या कोंबड्या सोडल्या. ही असं शेळ्याला खायला टाकलं की शिवरीचं ते बी एवढं जातंय रानात, सगळ्या शिवऱ्याच वापते रानामध्ये. हळूच जा, पाठी घेऊन ये, हळूच जा. चला तर सगळ्यांना शुभ सकाळ. बघा आमचं सकाळ सकाळचं काम असं असतंय. चला तर बघा कसे वाटले. आणि कुणाला कोंबडी बसवायची असली नाही तर मी व्हिडिओ मध्ये टाकलेली तशी कोंबडी बसवा, कारण आणि नीट बसवायचे त्याला खाली आहे का ना बुसपट्टी टाकून, म्हणजे आपापली काय असते परत वेगळे वेगळे बसवायचे. चला तर सगळ्यांना शुभ सकाळ, बाय बाय.